सतत माझ्या संपर्कात राहायचा. अगं असे रांगेत नाही, आपल्या आपल्या 10च्या रांगेत एक एक. आता ही 10ची रांगेत एक मुलगी उभी राहील पुढे.
आधेमध्ये उभे राहा, आधेमध्ये.
हां, म्हणजे हा आता हा मुलगा आहे, तो 10चा एक वर्ग. आपलं आपलं म्हणजे हां, आता मुलगा आहे तर हा तुझा 10चा एक वर्ग समजा.
हे तू इथं राहा रे, इथं मध्ये. हे मुलीला उभी करा एखादी इथं.
एक मुलगी म्हणजे जणू काही हा त्याचा वर्ग आहे.
मुलगी उभी कर ना इथे एखादी मुलगी. हा मग
आणि हा प्रयोग तुम्हाला पुढे सतत सुरू ठेवायचा.
उभी राहा.
मी पुन्हा येईल आणि तुमच्यात काय एक कमी जास्त सुधार आले त्याचा अभ्यास करेन. हां, आता हे जे उभे असलेले विद्यार्थी आहेत यांनी सलग 7 दिवस वर्गात सराव करून घ्यायचा आहे. तो सराव असा की मला वाटतं सर इथं ग्राउंडवर नाही नाही ऐक ना,
ते सरला सूचना देऊ आपण नंतर. पहिला आता प्रॅक्टिकल थोडा करून घ्या.
बरोबर, त्यांना बोलतो.
वर्गावर एकत्रितपणे प्रार्थना होत असेल ना, तर सकाळी 11 वाजता किंवा 10 वाजता जे काही एकत्रित असतं त्यावेळेस आपल्या आपल्या वर्गासमोर उभे राहतील.
हो हो, परिपाठ.
आणि महत्त्वाचं म्हणजे वर्ग सुटण्यापूर्वी हा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एक 5 किंवा 10 मिनटं अगोदर तिथं उभे राहतील. आणि आता सर्व विद्यार्थ्यांनी फॉलो करायचं आहे. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो हे उभे असलेले सोडून तुम्ही डोळे बंद करा.
बसलेल्या विद्यार्थ्यांनी डोळे बंद करायचे.
सगळ्यांनी डोळे बंद करा.
बसलेल्यांनी डोळे बंद करा.
बसलेल्या विद्यार्थ्यांनी.
तुला दिसलं, समजलं का?
जे उभे आहेत ते शिक्षक आहेत किंवा मॉनिटर आहेत असं गृहीत धरूया. हां, डोळे बंद करा. आता तुम्ही तुमच्या मुलांवर मुलींवर लक्ष ठेवायचं. कोणी चुकून डोळे उघडेल,
तुम्ही उभे आहे त्यांनी लक्ष ठेवायचं, कोणी डोळे झोपड झाप करतात त्यांच्यावर.
हां, कोणी डोळे उघडे तर हलकेच हे करायचं, तिच्या डोक्यावर टपली मारायची की डोळे नको उघडू.
हा सर.
आणि आपल्या आवडीचं आईवडील असो, ईश्वर असो, कुठली मरीमाय असो, कुठला दगडदेव असो, बाबासाहेब असो, कोणी जे काय असेल त्याचं 2 वेळा स्मरण करा फक्त. आणि पुढचे 5 मिनिट काहीही करायचं नाही. बघा, 2च वेळा आपल्या आवडीच्या देवाचं व्यक्तीचं स्मरण करायचं आणि पुढे 5 मिनटं काहीही करायचं नाही. तुम्ही लक्ष ठेवा शिक्षक म्हणजे हे मॉनिटर, आपल्या आपल्या मुलांवर मुलींवर लक्ष ठेव ग, लक्ष ठेव रे तुझ्या विद्यार्थ्यांवर.
ताड वासा रे, ताड वासा, सगळे आखळून असे बसले एकदम.
ते कोण डोळे उघडतं काय.
आता 2 मिनिट झालेली आहेत, 3 मिनटं डोळे असेच बंद ठेवा. आणि कोणाला काही सांगावंसं जर वाटलं तर डोळे बंदच ठेवायचे, मात्र हात वर करायचा. आणि तुम्ही उभे आहात, तुम्ही मन लावून ऐका, तुम्हाला काय समजलं हे तुम्हाला येऊन सांगावं लागेल इथं एखाद्या मुलाला किंवा मुलीला. आणि मी पुन्हा सांगतो की हे जे उभे मुलं मुली आहेत त्यांनी पिरियडच्या शेवटच्या 10 मिनिटाला वर्गात विद्यार्थ्यांकडून हा सराव करून घ्यायचा आहे. आणि सकाळच्या वेळेस ग्राउंडवर शिक्षक मंडळी हा सराव करून घेतील. आणि 15 प्रकारचे ध्यान आहेत, मी तुमच्या धानके सर तुमच्या क्लिपवर पाठवेन. असं काही हट्ट नाही की हेच ध्यान तुम्ही करून घ्या.
चालेल.
त्याच्यामध्ये सहजयोग आहे, आनापान आहे, ते श्री श्री रविशंकरजीचं आहे, दिल्लीचं सुद्धा ध्यान आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, विशेष करून पहिली ते पाचवीपर्यंत जी मुलं असतील त्यांनी घरी गेल्यावर आईवडिलांकडून हा सराव करून घ्यायचा आहे.
आमची पाचवीपासून पुढे का?
पाचवी, ठीक आहे ना, मग पाचवी सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांना विशेष जोर, कारण ते लहान असल्यामुळे त्यांच्या आईवडिलांना कौतुक वाटतं. नववी दहावीचे पोरं जरा वाया गेलं असं ते आईवडिलाला वाटतं. म्हणून पाचवी सहावी सातवीच्या मुलांवर विशेष जबाबदारी. विवरे गाव जळगावला मी जेव्हा गेलो तर दुसऱ्या वर्गाचे मुलं घरी गेल्यावर आईला आणि बाबाला, बाबा बसा, आई बस, डोळे बंद कर, आणि 2 वेळा नाव देवाचं नाव घेऊन ध्यान करत बस. त्या वडिलांनी कौतुक सांगितलं HM मॅडमजवळ. ती क्लिप पाठवीन सर मी तुम्हाला, ती राज्यातली माझी मोठा शोध. आता 1 मिनिट बाकी आहे. तुमच्या मुलामुलींपैकी कोणाला काही चांगला अनुभूती आली असेल तर हात वर करा, डोळे नका उघडू.
डोळे बंद असताना तुम्हाला जर काही वाटत असेल, बदल वाटत असेल तर तो बदल तुम्ही उभा राहून सांगायचा आहे.
अंग जड पडलं असेल, अंग हलकं वाटत असेल, प्रसन्न वाटत असेल, मन चिडचिड झालं असेल तर 1-2 लोकांनी हात वर करून पहा की सर मला एकदम बोर वाटलं, सर मला एकदम
निसंकोचपणे हात वर करायचा आहे.
अरे तुमचा अनुभव सांगायचा.
मला काहीतरी सांगायचंय असं वाटलं पाहिजे कोणाला तरी एकाला.
ठीक आहे, नाही वाटत ते त्याचं काही असंही नाही.
तर ठीक आहे, आता 5 मिनिट झालेले आहेत, प्रत्यक्षात 10 मिनिट हे ध्यान करायचं आहे. आता तुम्ही विद्यार्थी म्हणजे उभे असलेले तुमच्या वर्गाला सूचना द्या की तुमच्या आवडीचं 2 वेळा नाव घ्या आणि डोळ्यावर हात ठेवून डोळे उघडा. द्या आपल्या आपल्या वर्गाला सूचना.
हळूहळू डोळे उघडा, चोळू नका. फार मोठा काय मोठा पराक्रम केला तर चोळतात काही लोक.
तर शिक्षक मंडळी हो, तुमच्या हे लक्षात आलं का?
नाही, आता शांत बसा, बस झाला, चुळबुळ बंद करा.
सर्व शांत बसा. आता आपला जो ध्यानाचा जो एक पायलट प्रोजेक्ट आहे तो इथं आपण थांबूया. तू पांढरा शर्ट असलं ये इकडं, ये इथं स्टेजवर ये. याला आपण प्रतिनिधिक स्वरूपात बोलावतं. हा, आता उद्यापासून तू काय करशील सांग या मुलांना. तुझा वर्ग आहे समजा, कोणता वर्ग आहे?
किती वर्गात आहे?
11वी.
11वी आहे. हां, तू उद्यापासून काय करशील?
हा, आज तू काय सांग ना, काय सांगा ना, विचार ना, सांग काय
आता तुला सांगितलं ना,
तू काय करशील याच्यावर?
करू, काय करू सांग.
हे तुम्ही जे आता जे केलं त्याच्यावर तू काय करणार आहेस, त्याचं तुझं मत मांड.
काय कृती काय करणार आहेस तू? तुला मॉनिटर म्हणून बोलावलं इथं. आता इकडे लक्ष द्या. तू ये ग, छोटीशी ती मुलगी आहे ती. हां, ये तू. तुला काय काय समजलं?
ये.
जा तू, राह तिथं उभा. तुला काय काय समजलं ते सांगितलं हे?
जर 10 मिनटं हे ध्यान ध्यान असतं त्याचं वर्गातल्या मुलांचं.
डोळे मिटून.
बघा, टाळ्या वाजवा सर्वजण. आता ही बघा, ही मुलगी काय करणार, हिचा जो वर्ग आहे तर दररोज सकाळी तर ग्राउंडवर ध्यान करून घेतील सर, कुठल्या प्रकारचं ते नंतर ठरवतील. परंतु ही मुलगी शेवटच्या 10 मिनिटात हिच्या वर्गामध्ये मुला मुलींकडून ध्यान करून घेईल. आलं लक्षात? आणि घरी आईवडिलाकडून पण ध्यान करून घ्यायचं.
कितवीला आहे ती?
पाचवी.
हां, जा आता जागेवर. तर अशा रीतीनं हा जो ध्यानाचा प्रोजेक्ट आहे, शिक्षक मंडळी हो, प्लीज आपण याच्यात सहकार्य करा, कारण गव्हर्मेंटकडे पायलट प्रोजेक्ट असेच यशस्वी होतात. आज 1972 ते 2024 म्हणजे जवळपास 50-55 वर्ष झाली. सरकारी म्हण आहे, सरकारी काम 6 महिने थांब, पण या प्रोजेक्टमध्ये सरकारी काम 60 वर्ष थांब. आणि आता तुम्ही लोक बसा. आता प्रत्येक वर्गातनं एका एका मुलांनी मला त्याचं नाव, नंबर व्हॉट्सअप करा, पण होतकरू विद्यार्थी, हां, म्हणजे मी त्यांच्याशी संपर्कात राहील.
बसा तुम्ही बसा. ते सर घेतील करून.
आणि विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला 10 मिनिटाची मित्र उपक्रम,
पाचवी ते दहावी 12.
अशी हुशार मुलं.
हे वर्गातला एक मुलगा, एक मुलगी प्रतिनिधिक स्वरूपात. म्हणजे शिक्षकांना टेन्शन नको, विद्यार्थीच विद्यार्थ्यांना ध्यान शिकवतील असा हा पायलट प्रोजेक्ट आहे. दुसरा, मी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 10 मिनिटाची या ध्यानामुळे काय काय फायदे होतात ती क्लिप पाठवीन. तर त्याच्यामध्ये अक्षर सुधारतं, गणित समजतं, अनेक चांगल्या गोष्टी आहेत. त्या तुम्ही वर्गात, घरीदारी सर्वांच्या नजरेस आणा, ते करून घ्या. कारण प्रत्येक गोष्ट शिक्षकांनाच केली पाहिजे. आता जमाना बदलला बदलला ना, आणि त्यांना एवढं काम असतं, त्यात आम्ही सरकारी लोक फार छळत असतो. तर अशा रीतीनं देशमुख साहेब, हा जी ध्यानची ओळख आहे ही थोडक्यात आपण इथं थांबवत आहोत. शिक्षक मंडळ, तुम्हाला मुद्दा एक दोन प्रश्न विचारा, त्याशिवाय मला पुढे जायला थोडं कठीण वाटेल. आपणच बोला सर.
बरोबर.
बोला ना.
नाही म्हणजे आता हा जो पायलट प्रोजेक्ट आहे ग्राउंडवर सकाळी 10 वाजता तुम्ही सर्वांसाठी एकत्रितपणे घ्यावं, म्हणजे तो सलग होईल.
हो, तसं सर आम्ही ना दर शनिवारी हा ध्यानधारणाचा प्रोजेक्ट राबवतो. कारण आमच्याकडे असंच म्हात्रे दादा यायचे, ते त्यांनी आम्हाला याचं महत्त्व सांगितलं, कोणते प्रकार आहेत ते शिकवले, ते घेतो आम्ही. परंतु मध्ये मध्ये त्याच्यामध्ये खंड पडला थोडासा, आता रिक्षा आला.
नाही म्हणणंच मग का तर मुलांचं मुलांकडे जसं आपण घरातनं घर दिवसातनं 4-5 वेळा झाडतो, कोणी पाहुणे आले पोहे खाल्ले मार थोडासा झाडू, तसं विद्यार्थी मित्रांनो रिकाम्या वेळेत निंदा आलंच त्या वाह्यातपणा न करता आपले डोळे बंद करायचे, 5 मिनटं जाणारा येणारा श्वास पाहत राहायचं. हे मोठ्या मोठ्या 2-2 लाख रुपयाच्या शिकवण्या असतात, त्याच्यात शिकवलेला भाग आहे. म्हणजे निव्वळ आठवड्यातून एक वेळा केल्यापेक्षा दररोज तुम्ही असे 5-6 वेळा ध्यान जर करत राहिला आणि सरांनी घेण्यापेक्षा तुम्ही स्वतः ही सवय अंगी बाळगा आणि मग तुमचे अनुभव आपोआपच दिसतील.
सकाळी घेत जा ध्यानाचा उपयोग सकाळी.
तर अशा रीतीनं सर हा ध्यानाचा भाग इथं थांबवतो. पुढे आपण याचं डिटेल हे करूया. मात्र तुम्हाला चरण स्पर्श करून विनंती आहे की खरोखर आम्ही ज्या तळमळीनं, म्हणजे तुम्ही सर्व तळमळीनेच काम करत आहात, हे देश बदलायचा आहे हा तुमच्यापासून सुरू होईल. जसं आधार कार्ड धुळेमधल्या एका पहिलं आधार कार्ड एका आदिवासी स्त्रीचं काढलं होतं आणि मी सरकारी 20 आश्रमशाळांमध्ये ध्यानाचे प्रोजेक्ट राबवले. तुम्हाला माहीत असेल अरुण बागले नावाचे एक अधीक्षक आहेत नाशिकचे, शिरसगावचे. त्यांनी 500 विद्यार्थ्यांपैकी आता म्हणजे 100 विद्यार्थ्यांना 7 दिवसाच्या विपश्यना विद्येला घेऊन गेले. तर असू द्या, आता पुढचा एक महत्त्वाचा एक 15 मिनिटामध्येच मी सांगणार आणि.